ते त्या वादळात कसं उभं राहायचं हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दाखवून दिलं होतं आणि ते आम्ही ते आमचे गुरु आहेत. आज तुम्ही बघितलं असेल, पस्तीस वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मला काम करण्याची संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मला मिळाली. माझे सर्व पक्षाच्या लोकांशी चांगले संबंध होते, कारण माझे ह्याच्यामध्ये संबंध नसल्यामुळे दुश्मन कमी, त्यामुळे मला सर्व लोक इलेक्शन असलं दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मी आमदारकीच्या इलेक्शनला सर्व पक्षांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला त्या ठिकाणी निवडून दिलं. आणि तुम्ही बघितलं असेल दोन हजार चौदाला इलेक्शनला कोणी उभं राहायला तयार नव्हतं. आणि मी त्यावेळेला किस्सा सांगतो तुम्हाला, दोन हजार चौदाची अगोदरची नि-, निवडणूक म्हणजे दोन हजार नऊ, त्यावेळेला त्या ठिकाणी प्रकाश परांजपे यांचं निधन झालं, मग त्यांच्या मुलाला दिलं, मुलगा तिकडे गेला आणि त्यानंतर लोकसभेला सर्व Maharashtra तल्या सीट डिक्लेअर झाल्या. परंतु ज्या ठाण्याने पहिली
अं, कदम साहेबांना मी विनंती करेन जरा या स्टेजवरती वैती साहेबांच्या जोडीला आपण यायचंय. या ना, तुमचा पुष्पगुच्छ घेऊन या, त्यांनी आणलाय तिकडे. खास कदम साहेबांकडून पुष्पगुच्छ. साहेबांचा सत्कार होतोय. हरिओम मित्रमंडळ येऊर मॉर्निंग वॉक ग्रुप, जरा टाळ्या वाजून जोरदार स्वागत करायचं आणि साहेबांना मोठे आभार करताय त्यांचा. धन्यवाद.
आज काही जे चाललेलं आहे त्याच्या.
आमचं एक म्हणजे आम्ही ज्या मंडळामध्ये आहोत ते मंडळ नुसतं असं की फक्त वॉकिंग करण्याकरताच येतो असं काय नाही. सगळ्यात महत्त्वाचंच आहे की आमच्या मंडळामध्ये तुम्हाला विशेष सांगतो की येऊरला जो येणारा व्यक्ती आहे त्यालाच इथे एंट्री आहे, बाकी बाहेरच्या कोणाला एंट्री नाही इथे. हे आमचं वैशिष्ट्य आहे इथे. कारण समजा माझे किती मित्र असले तरी ते बाहेर ये-, येऊरला येणारा असला तर तो हरिओममध्ये, नाहीतर आमचे मित्र, माझे मित्र भरपूर आहेत, तो विषय नाही, पण ते या हरिओममध्ये नाही सामील. तर हरिओममध्ये जो सामील.
आमचा पक्षानंतर आमच्या एक प्रकारे नातं आहे का हो?
Maharashtra तल्या सर्व सीट डिक्लेअर झाल्यानंतर बाळासाहेबांनी त्या ठिकाणी शेवटचे तीन दिवस असताना मला फोन केला, राजन कुठे आहेस? मी म्हणलं, साहेब
मधले कोण ओळखत नसतील, ठाण्यामध्ये सगळेच ओळखतात, कारण ते त्यांनी शाखा प्रमुख, नगरसेवक.
होते हैं कुरान और गीता, आज हिमालय चिल्लाता है, कहाँ होता है दूर किसी कोने में मज।
शर्माजी, जय श्रीराम, जय श्रीराम. हा हा मार्गदर्शन शिबिराला या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय गणेश वैती साहेब, त्याचबरोबर सुनीलजी कदम, सुरेश मोहिते साहेब, मंगेश देसाई, विजय घाडे आणि समोर बसलेले सर्व मान्यवर असल्यामुळे येऊ शकलो नाही आणि आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. मला वाटतं माझा संपूर्ण इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सानिध्यामध्ये वयाच्या सोळाव्या वर्षी या ठिकाणी मी कॉलेजमध्ये असताना त्या ठिकाणी दिघे साहेब माझ्या शेजारीच त्या ठिकाणी राहायचे. मला वाटतं आज ठाण्यामध्ये ठाण्यातलं रम्य ठिकाण म्हणजे येऊर आणि येऊरच्या अशा रम्य ठिकाणी आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आज एकत्रित आम्ही बसलो होतो आणि जुन्या आठवणी आणि आज तुम्ही बघितलं तर आमचे चांगले पोलीस खात्यात ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला ते आमचे शिंदे साहेब असतील, आमचे गणेश वैती गेली बावीस वर्ष इथल्या सर्व हरिओम मित्रमंडळ यांच्या नावाने या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी सुविधा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि असे सर्व लोक एकत्रित येऊन मूळ ठाणेकर आज त्यांना भेटण्याचा आनंद काही वेगळाच होता आणि आज रविवारसारखा दिवस होता तरीसुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर आज मिसळ चा आस्वाद या ठिकाणी आम्ही घेतला आणि चांगली सुरुवात झाली.
विविध ठिकाणी चौकसभांना देखील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या ठिकाणी कशा प्रकारे बघताय आपल्या विजयाकडे?
मला वाटतं आमचा पहिला टप्पा हा पार पडलेला आहे. संपूर्ण ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, ठाणे लोकसभा मतदारसंघातील तीन शहरं या ठिकाणी येतात. एक ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ सो चौसष्ट ठिकाणी सभा आमच्या झालेल्या आहेत. त्यानंतर आता कालपासून कॉर्नर मीटिंग सुरू झालेलं आहे. सकाळी मॉर्निंग वॉक हा आणि गार्डन या ठिकाणी आम्ही सर्व तिन्ही शहरामध्ये जातो आणि मोठ्या संख्येने हे लोक येत असतात आणि वीस तारखेची वाट बघतात लोक. खरी लोकशाही जी आहे, कारण तुम्ही बघितलं लोकशाही राहिलेलीच नाही आणि लोकशाही टिकवण्याचं काम या Maharashtra तलं जी जनता, तुम्ही मा माहिती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार या सर्व आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं आणि तेच स्वराज्य टिकवण्याचं काम आता मला वाटतं या देशातील लोक करतील. या वीस तारखेला पवित्र मतदान प्रक्रियेत खऱ्या अर्थाने खरी लोकशाही त्या दिवशी आपल्याकडे टिकवण्याचं काम आपण त्या मताद्वारे करणार आहोत आणि लोक वाट बघतायत आणि नक्कीच खात्री आहे की या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीची जिथे जिथे उमेदवार असतील ते विजयी होतील.
सर, आपला फॉर्म भरण्याचा काय तारीख ठरले, काय कधी ठरलं?
उद्या सोमवारी त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस्थळाच्या इकडून ह्याची सुरुवात होणार आहे आणि कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
सर, सभा आयोजित केलेले कोण कोण येणार आहेत?
शिवाजी मैदान येथे ही सभा आहे आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सर्व सहभागी होणार आहेत. आदित्य ठाकरे साहेब आहेत, काँग्रेसचे सर्व नेते मंडळी येणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी येणार आहेत, आप पार्टीचे लोक येणार आहेत, नंतर संभाजी ब्रिगेडची मंडळी या ठिकाणी येणार, आर पी आयची लोक येणार आहेत. त्याचबरोबर आमचे इतर पक्षाची जे आहेत अपक्ष, तर ही सुद्धा मंडळी त्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि मेन म्हणजे संपूर्ण ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर इथल्या सर्व देशप्रेमी नागरिक या ठिकाणी सा सामील होणार आहेत.